राहता येथील साईयोग फाउंडेशनद्वारे सालाबादप्रमाणे पंचाळे, तालुका सिन्नर येथे सुरू असलेले योगीराज सद्गुरू श्री गंगागिरीजी महाराज 177वा अखंड हरिनाम सप्ताहस्थळी शुक्रवारी पहाटे स्वच्छता अभियान व वृक्षारोपण करून सेवा देण्यात आली. 6 वर्षांपूर्वी शिर्डी येथे साईबाबा जन्मशताब्दीनिमित्त झालेल्या हरिनाम सप्ताहाच्या वेळीही 15 दिवस रोज सकाळी 1 तास स्वच्छता अभियान राबविण्यात आलं. पंचाळे येथे सप्ताह परिसरातील प्लास्टिक व कचरा गोळा करून समोरील परिसर झाडून स्वच्छ करण्यात आला. त्यानंतर तेथेच पाणी साठवण तलावाच्या शेजारी स्थानिक रहिवाशांच्या हस्ते पिंपळाचं वृक्षारोपण करण्यात आलं. संवर्धनाची संपूर्ण जबाबदारी त्यांनी घेतल्यामुळे साईयोग फाउंडेशनद्वारे त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. तसेच साईयोग फाउंडेशनच्या आगळ्या वेगळ्या प्रकारे केलेल्या सेवेबद्दल चर्चा करत तेथील भक्तांनी प्रशंसा करत धन्यवाद दिले. याप्रसंगी साईयोग फाउंडेशनचे ज्येष्ठ सदस्य व सामाजिक कार्यकर्ते दशरथ तुपे यांनी सर्वांचे स्वागत करून प्रास्ताविक केलं. ज्येष्ठ सदस्य दीपक दंडवते यांनी या सेवेतून एक वेगळी ऊर्जा मिळत असल्याचं नमूद केलंय. शेवटी अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे यांनी सर्वांचे आभार मानले. याप्रसंगी साईयोग फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे, ॲडव्होकेट गोरख दंडवते, ॲडव्होकेट दत्तात्रय धनवटे, दशरथ तुपे, भाऊसाहेब बनकर, मनोज पिपाडा, विलास वाळेकर, मोहन तांबे, संदीप डांगे, प्रकाश पुंड, संजय बाबर, दीपक दंडवते, बबलू फटांगरे, संजय वाघमारे, रवींद्र धस, विठ्ठल निर्मळ, शिवाजी पोटे, बाळासाहेब तारगे, प्रवीण वाघचौरे, दत्तात्रय सूर्यवंशी आदी साईयोग फाउंडेशनचे सदस्य यावेळी उपस्थित होते.
रामकृष्ण हरी. ब्रह्मलीन सद्गुरू श्री नारायणगिरी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने आज सिन्नर तालुक्यामध्ये त्या पंचाळा येथे 177वा अखंड हरिनाम सप्ताह सद्गुरू गंगागिरी महाराज संस्थान व सिन्नर पंचक्रोशीतील सर्व भक्तांच्या वतीने या ठिकाणी आयोजित केला आहे. या ठिकाणी हरिभक्त पारायण गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हा सप्ताह या ठिकाणी सुरू आहे. या सप्त्यामध्ये साईयोग फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगावणे यांच्या मार्गदर्शनाखाली आज सकाळी या ठिकाणी सप्ताह परिसर स्वच्छ करून, कचरा गोळा करून व त्याचप्रमाणे आमच्या मंडळाचे ज्येष्ठ सदस्य गोरखनाथ दंडवते यांच्या वाढदिवसाचा एक वृक्षारोपण या ठिकाणी करून या ठिकाणी हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी इथं असलेले भक्त घोरपडे पाटील यांनी आम्हाला चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं व वारकरी संप्रदायातील हा महाकुंड या ठिकाणी सुरू आहे. वारकरी संप्रदाय हा जगातील सर्वश्रेष्ठ संप्रदाय हे जोपासण्याचं काम महाराज व सर्व भक्तगण या ठिकाणी करीत आहे. त्यामध्ये खारीचा वाटा म्हणून आज या ठिकाणी आम्ही स्वच्छता मोहीम केली आहे. आम्हाला एक मनस्वी आनंद, समाधान व संतरूपी सेवा या ठिकाणी घडलेली आहे. मी साईयोग फाउंडेशनच्या वतीने आलेल्या सर्व भक्त परिवाराचे, वारकऱ्यांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो व आज जे स्वच्छता मोहीम या ठिकाणी साईयोग फाउंडेशनने राबवली त्यांचं देखील या ठिकाणी मनापासून धन्यवाद करतो. खरं तर बघितलं, अन्नदान श्रेष्ठच आहे, पण अन्नदानाबरोबर स्वच्छता, वृक्षारोपण हे सुद्धा महान कार्य आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये झालं पाहिजे. या हेतूने.
आज या ठिकाणी हा उपक्रम या ठिकाणी आम्ही राबवला. यामध्ये उपस्थित सर्व साई योगा मंडळाचे सदस्य उपस्थित राहिले. सर्वांचा या ठिकाणी धन्यवाद करतो. रामकृष्ण हरी, जय हरी, रामकृष्ण हरी, पुंडलिका वरदे हरी,
श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सद्गुरु नारायणगिरी महाराज की जय.
सर्वांना सुप्रभात. आज श्री संत सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त सालाबादप्रमाणे आपण राहतो इथं साईयोग फाउंडेशन आपण इथे स्वच्छता करायला आलो. आपल्या इथं परिसरात सगळा प्लास्टिक कचरा आपण गोळा करून तो योग्य ठिकाणी त्याची विल्हेवाट लावली. यासाठी आपले जे सर्व भक्त जे आले, साईयोग फाउंडेशनचे जे सदस्य आलेले आहेत, ते सर्वांचा मी खूप आभारी आहे. आणि असेच आपण जे स्वच्छतेचा आपल्याला एक आपण संदेश आपण याद्वारे आपण देत आहोत. म्हणजे भक्ती फक्त भजन ते करण्यापेक्षा आपण गाडगे महाराजांचा आपण आदर्श घेतलेला आहे, तर त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपण एक सारीचा वाटा म्हणून आपण प्रत्येक ठिकाणी स्वच्छता अभियान करतो. त्यातून रोगराई नष्ट होईल किंवा आपल्याला सुख समाधान मिळेल, यासाठी साईयोग फाउंडेशन नेहमी प्रयत्न असणार. आणि यानंतर आपण इथे एक वृक्षारोपण करणार आहोत की त्या निमित्ताने आपली एक आठवण राहणार आहे. साईयोग फाउंडेशन इथे येऊन वृक्षारोपण करून गेलेले एक जनसामान्यांना एक आपला संदेश आहे. कारण आपण बघितलेलं आहे, आता पर्यावरणाचा ऱ्हास होत चाललेला आहे आणि उष्णता वाढत चाललेली आहे. तर त्याच्यावर एकच पर्याय म्हणजे वृक्षारोपण. तर आपण ते पण इथं करत आहोत. परत एकदा आपण सर्वजण इथं आलात, इतक्या पहाटे इथं येऊन आपण वेळ दिला, त्यासाठी सर्वांना खूप खूप धन्यवाद. ओम साई.
सप्ताह गंगागिरी महाराज यांच्या कृपेने पांचाळे येथे चालू आहे. यासाठी राहत्यावरून साईयोग फाउंडेशनमार्फत आम्ही सर्व साफसफाईसाठी आलेलो आहे तिथं. आणि इथं साफसफाई केल्यानंतर एक वेगळीच ऊर्जा आम्हाला मिळत असते. त्यामुळं आम्ही दरवर्षी प्रत्येक सप्ताहाला जात असतो. शिर्डी येथे असताना रोज आम्ही सकाळी एक तास सप्ताह स्वच्छता अभियान राबवत होतो आणि त्यानंतर वृक्षारोपण करून आम्ही इथे सेवा पुरवत असतो. धन्यवाद.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीतील 500 रूम समोरील अस्सल दक्षिण भारतीय पदार्थांची मेजवानी असलेल्या तसेच अल्पावधीत लोकप्रिय झालेल्या सरवण भवन रेस्टॉरंटच्या वर्षपूर्तीनिमित्त ग्राहकांचे आभार व्यक्त करण्यासाठी 19 ऑगस्ट 2024 ते 21 ऑगस्ट 2024 पर्यंत सर्व बिलांवर तब्बल 50% सूट देण्यात येत असून ग्राहकांनी या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा. पत्ता: नगर मनमाड रोड, 500 रूम समोर, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा: श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.